नमस्कार, मी दिनेश हरपुडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना भाजपा आर पी आय महायुती जाहीर. महायुतीचे नगराध्यक्षपदासह अठरा उमेदवारांची नावे जाहीर. कर्जतच्या विकासासाठी सर्वच कटिबद्ध. थेट नगराध्यक्षपदासह सर्वच उमेदवार निवडून आणण्याचा महायुतीचा निर्धार. कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना, भाजपा आणि आर पी आय या पक्षांची महायुती झाली असल्याची घोषणा शिवसेना, भाजपा, आर पी आय पक्षांच्या वरिष्ठांनी रात्री उशिरा पत्रकार परिषदेत केली. आमची पंधरा दिवस आधीच युती झाली होती, मात्र निवडणुकीची रणनीती असल्यामुळे आम्ही ती जाहीर केली नाही. ती महायुती आज जाहीर करत असल्याचे शिवसेना शहर प्रमुख भालचंद्र जोशी यांनी सांगितले.
ज्या प्रकारचे वातावरण निर्मिती होते त्याला काय फारसं महत्त्व नाही आणि मुळामध्ये हे युद्ध आहे आणि युद्धामध्ये आम्ही आमचा शत्रू ठरवलेला आहे आणि त्या शत्रूच्या नुसार आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्या ठिकाणी मला सांगण्यास अभिमान वाटतो की आम्ही आमचा शत्रू ठरवला आणि त्या पद्धतीने आम्ही राजकीय शत्रू आम्ही ठरवले आणि त्या पद्धतीने आम्ही एकत्र आलेलो आहोत.
आमच्या महायुतीमध्ये जातीपातीचा फॅक्टर चालत नाही, असं एका प्रश्नाला उत्तर देताना जिल्हा भाजपा उपाध्यक्ष वसंत भोईर आणि राहुल डाळिंबकर यांनी निक्षून सांगितले.
रायगड जिल्ह्यामध्ये अंतुले नावाचं वादळ होतं. बॅरिस्टर एअर अंतुले हे मुस्लिम समाजाचे होते. या जिल्ह्यामध्ये बहुतांशी मराठा आगरी समाजाचं वर्चस्व आहे, तरी ते खासदार राहिले का नाही? इथे बी एल पाटील मराठा समाजाचे आमदार होते, तुकाराम सुरे माळी समाजाचे आमदार झाले का नाही? आम्हीच केलं त्यांना. इथे जात हा फॅक्टर नाही आणि जे जात जात करतील ते ते बाद बाद होतील राजकारणात.
तटकरे साहेब, ओबीसी.
पुढे जात करणाऱ्या माणसाला करत थारा नाही. जातीवरती आम्ही आम्ही आनंद जोशी शिवसेनेचे, पूर्वी आम्ही आनंद जोशीकडे दोन दोन तास बसवतो. विकास करण्यासाठी आम्ही गावाच्या जात धर्म कधी पाळला नाही, कधीच पाळत नाही जात धर्म.
आता तुम्ही जो प्रश्न जातीच्या आधारावरती केला महोदय, पत्रकार महोदय, मागीलच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मी जेव्हा उमेदवारी मागितली, जशी पत्रकार परिषद तशी त्या निवडणुकीच्या मुलाखती मुलाखतीचा देखील कार्यक्रम तिथे झाला आणि त्या काळामध्ये मला सांगितलं गेलं की त्या प्रभागामध्ये सुमारे बाराशे मराठा समाजाची मतं आहेत, ओबीसी समाजाची एवढी आहेत, इतरांची इतर, इतरांची इतर. मी क्रायटेरिया मराठा समाजाचा दाखवून माझी उमेदवारी कापली गेली त्या त्या पिरियडमध्ये. जातीचा क्रायटेरिया आमच्या तिन्ही पक्षाचा नाही, जात धर्म पंथ आमचे पक्ष मानत नाहीत. त्या सभागृहामध्ये दोन हजार चारमध्ये त्याच मतदारसंघामध्ये राहुल दामकरला उमेदवारी दिली होती आणि मी चांगल्या मताने त्या प्रभागामध्ये जिंकून आलो होतो.
पुन्हा त्याच प्रभागामध्ये मराठा समाजाचं पॉप्युलेशन जास्त असताना देखील सेकंड टाइम मी त्या मतदारसंघात निवडून आलो. फक्त मी तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो म्हणून कदाचित जातीच्या क्रायटेरियाचा उपयोग करून माझी तिकीट त्या काळामध्ये कापली. जातीवादी आम्ही नाही, आमचा पक्ष तिन्ही पक्ष आम्ही एकत्र येण्याचं मुख्य कारण आहे.
कर्जतच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, यासाठी आम्हाला निवडून द्या असे युवा सेनेचे जिल्हाधिकारी मयूर जोशी यांनी सांगितले.
मतदाराला आम्ही हे सांगणार की आम्ही तुमच्यासाठी इथे एकत्र आलेलो आहोत, तरी एकजुटीने एकमताने आम्हाला विजयी करा आणि पाच वर्षामध्ये आम्ही आदर्श नगरपालिका म्हणून दाखवून देऊ तुम्हाला.
मग तिकडचे मतदार आणि इकडचे मतदार वेगळे आहेत का?
ठीक आहे.
या पत्रकार परिषदेला भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, युवा सेनेचे जिल्हाधिकारी मयूर जोशी, रमेश मुंडे, भालचंद्र जोशी, दीपक बेहरे, राहुल डाळिंबकर, सूर्यकांत गुप्ता, अभिषेक सुर्वे, रमाकांत जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Raigad Mirror, Karjat.